तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं मौजे लेंगरे येथे एक दुसरा एक बैल मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा पण आला आहे. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि दुसरा किंग देवा गट क्रमांक 21मध्ये सुंदरिता पळून सेमीसाठी पात्र झाले होते. तर मित्रांनो, आता सर्जा आणि देवा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आणि देवा आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्जाची आणि देवाची गाडी तास क्रमांक 1वरती कडन लागली आहे. मित्रांनो, सर्जा आणि देवाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.